घर हा माणसाचा भलताच मोठा शोध आहे. काळानुसार मनुष्य म्हणवून घेण्यापेक्षा गृहस्थ म्हणवून घेण्याकडे आपली धडपड सुरू झाली. भिंतीचा शोध लागला आणि कळपात राहणारा माणूस कुलुपात राहू लागला. नव्या घरापेक्षा जुनंच घर मला अधिक आवडतं. दगडाविटांच्या घरालाही चार पावसाळ्यांचं पाणी पचवल्याशिवाय पालवी फुटत नाही. दारच्या रोपट्याप्रमाणे घरही काही काळानंतरच जीव धरतं. चार बरे वाईट कौटुंबिक आघात झाल्याशिवाय घराला घरपण येत नाही. एकदा ते असं सजीव झालं की मग त्या घराला स्वभाव येतो, गुणधर्म येतो, खोडी येतात. घरामुळं माणसानं केवळ आसरा किंवा आडोसा ह्या पलीकडे काहीतरी साधलं. म्हणूनच घराला आसरा किंवा निवारा वगैरे नावं देणारी माणसं एखाद्याला जेवायचं आमंत्रण आज आमच्या घरी भूक भागवायला या असं देत असतील अशी मला शंका येऊन जाते.